मला मी आणि सलोनी चालू आहे.
तुला सरप्राईज.
पप्पा पण. जेवण कसे ते सर्वजण मस्त आहेत ना? आज आहे दिवस पाचवा. आज आहे रंग हिरवा आणि चाललोय मंदिरामध्ये. सकाळचे वाजले साडेसात आणि वार शुक्र. मग कोणत्या देवीला जाऊ? गेले रिक्षा आम्हाला सकाळ संध्याकाळ रिक्षा भेटतात खूप आणि हे मंदिर आमच्या इथून मुलुंड चेकनाका ना तिथेच आहे, म्हणून जवळ आहे आम्हाला. पोहोचूया. चला आता गर्दी आहे का नाही दाखवते. आपलं दर्शन मस्त. आलोय घरी आता. जास्त काय शूट करायला मला भेटलं नाही, तिथे अलाउड नव्हतं. आता काय कॉलेजला जायची घाई आहे. आली लॅब आहे आमची, पण सरच आले नाहीत आमचे. मग आम्ही आमचं काम करतोय जे आता आम्हाला करायचं होतं. काय करतोय रुचिता आपण? वही करना है अभी, कुछ बाकी बचा नहीं है. कोण आलंच नाही आहे ग्रुपमधलं. सलोनी नाही, या पण नाही, आम्हीच करतोय कंप्लीट. चला. या माझ्या दोन गवळणी आत्ता आल्यात आणि मलाच ओरडतायत. इशू येतो मला ओरडते आणि बोलते हा, आणि मला ओरडते, प्रिंट नाही काढली, हे नाही केलं, ते नाही केलं.
कुछ भी झूठ बोल रही है.
सबमिशनला जायचं आहे एस बी सीचं पी बी एलला, तर तेच चालू आहे. फाईल घेऊन आलो तिघी जणी, तसं सगळं भरायचं आहे आम्हाला. क्वाड्रँगलमध्ये बसूनच सगळं फाईलवर एम वगैरे लिहिलं. अकरा तर ऑलरेडी टाईम झाला, बघू मॅम घेते का करून. सलोनीसोबत आज मी आम्ही बाहेर आलोय परत. सलोनी डब्बा नाही आणला म्हणून खायला. सलोनी डोसा खाल्ला आणि आता ती लस्सी पिते, ती ऑल टाईम फेवरेट तिची. सगळे आतमध्ये अर्धे पार्टीला गेले. मला मी आणि सलोनी चालू आहे, बाकी सगळ्या गायब आहेत दोन मेंबर आमच्या. ही page number लिहि
Two hours later.
Lecture आणि आता आलोय परत ॲज युजल फोटो काढायला. आज सगळे ग्रीन ग्रीन, अर्धे आहेत अर्धे नाहीत. फोटो काढायला पण मस्का मार लागतो, एक फोटो काढायला येत सगळेजण. ते बघा त्यांचं ते तिथे फोटो काढतायत. आम्ही बोललो एकसाथ काढतात तर ते तिथे या इथे अजून अर्धे येत आहेत. प्रणिता आले समोरून आणि फोटो हा खूप छान काढतो म्हणून आता ह्यालाच सांगतो फोटो काढायला.
Yes, sure.
सिनेमॅटिक सिनेमॅटिक काढ.
फोटो काढतोय लग्नासाठी ना?
हो, लग्नासाठी. पुढच्या महिन्यात लग्न, सगळ्यांनी शेवगुंजी घेतो.
नाही दादा, लग्न कधी? घरी आल्यावर तर काय कॉलेज झाल्यावर शूट काय केला नाही. आता चालले मंदिरात पाया पडायला. आपले मम्मी आणि दीदी गेल्यात कारण का मामाकडे पाया वगैरे पडायला. मस्त. तुम्ही?
त्याबद्दल तुम्हाला काय देऊ घ्या म्हणून.
प्रसाद प्रसाद.
वेदिकाचे पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले, तर त्याच्यासाठी आम्ही तिच्यासाठी केक घेऊन चाललो, पेस्ट्री. तर तिला मा तिला सरप्राईज. केक लपवून ठेवलेला इथे, ती घरात आहे आतमध्ये. काय करतेस?
गाणं गाणं गाणं.
हा, काय?
आणि अरे
कॉंग्रॅच्युलेशन, पाचशे सबस्क्रायबर झाले.
thank you. अरे काय यार तुम्ही.
बाहेर आमचं वेगळंच चाललेलं काहीतरी. पण जर आला का व्यवस्थित ते बाहेर बोटे. अरे ते ग- इथं.
अनएक्सेप्टेड. ब्लॉग मध्ये पण घेऊ.
कधी झाले पाचशे सबस्क्रायबर?
कॉलेजमध्ये होती बारा साडेबाराच्या त्याच्या दरम्यान
आता पाचशे चार झाले.
असलेली. आणि हा ओमकार दादा डायरेक्ट काय घेऊन आलाय बघा. हा दीदीने सांगितलेलं. चला कसं काय हे असं मध्येच आयडिया आली. चला कापून घेऊ. मग ओमकार दादाने घेतले व्हिडिओ अशी अचानक आहे. पप्पा पण बघताय, <laughs> पप्पा पण रिॲक्ट.
And Sally.
पाचशेचं सेलिब्रेशन तर बघितलं, पण आता अजून एका सेलिब्रेशनला चाललोय. कुठे घ्या
ती जेवण काय होती पिंक
बर्थडे आपण काकींकडे, म्हणजे काकांकडे समजलं असेल. काकांना भेटू पहिले, काकींना भेटू. काकी हॅपी बर्थडे.
Thank you.
आणि बर्थडेच्याच दिवशी आपलं पाचशे झालं म्हणून आठवण पण राहील. एकाच एकाच वेळी
अरे वा,
पाचशे झाले.
बघितलं ना?
Congratulation.
हा तो आहे ते मी बघता.
Thank you thank you. आपल्या लक्षात राहा.
येणार पाचशे झालेले आहेत.
काका कसे आहेत?
हाय हाय बेटा.
काका तर असतातच आपल्या व्हिडिओमध्ये, काकांना तर तुम्ही ओळखतातच सगळ्यांना.
बसा बसा हो, बसा.
चला हाय. चला तर आलेला सरप्राईज घेऊन तिथे अचानक कॉंग्रॅच्युलेशन बोलून घाबरवली. आई पण आहे तिथे. कशा आहेत? काढायचं स्ट्रगल चालू आहे इथे.
ते तुम्ही
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear काकी.
तुला ठेवल्यात वरती आता खाऊ.
ओंकार घे. काका थोडासा काका ना थोडा बाबा आई ना दे, आई ना थोडा गाव घ्या घ्या आई घ्या. ओंकारला बरोबर काय हा घ्या ते.
हिचा बीपी आमच्या उपवास लो, हिचा बीपी होतोय.
आम्हाला पण जवाब याने बोलो का आता बीपी किती कमी आहे तुम्ही म्हणता किती बोलली माझा उपास नाही ह्यांना तिघाला सांगा बोलतो उपास नाही करायचा खायचं बोलतो.
आम्ही आता इथून चला
बेटी ना थांब थोडी, तुला शेवची भाजी दो, तुला
बाय करा बाय.
एकदा कधी
उपास सोडायला भाजी
बाय ओंकार दादा.
Bye bye.
दीदी त्या बसू नको तुटलाय
काकांना खूप वाईट वाटतंय मी काय खाल्लं नाही.
थांब तुला
काकड्या.
बाय.
हे माझं फिश टँक दाखव.
दोन शेव शेव
शेव दाखव बोलतोय तो. ओंकार दादा बोलतो माझं फिश टँक दाखव. चला फिश टँक दाखव. काय घेऊन येते एवढं मोठं?
भाजी दिली.
केवढी भाजी दिली काकींनी की पिशवी एवढी छोटी पडली आम्हाला.
चला चला वहिनी.
म्हणजे एवढीशी भाजी, एवढा मोठा डब्बा, एवढी मोठी एवढीशी भाजी,
चला बाय बाय. आता आता काकांच्या बर्थडे येतोय लवकर, तेव्हा सेलिब्रेशन करूच आपण.
एवढी मोठी माझा बाजाराकडून देणारच नाही
आता हा ए काकींच्या बर्थडेला पाचशे सबस्क्रायबर झाले, आता काकांच्या हजार झाले पाहिजे.
मी. मी.
बघू हा, बघू बघू. चला आली आहे मी घरी, आता सेलिब्रेशन करून आलो आम्ही. मग पाचशे सबस्क्रायबर झाले त्यासाठी thank you so much. मी तर एक्सेप्ट नव्हतं केलं पण झालं. Thank you so much सर्वांनाच. आणि दिवस आता उद्या सहावा दिवस आहे, आता उद्या कुठे जाईल ते दिसेलच तुम्हाला. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. संतोषी माते की जय.